आपल्यापैकी सगळ्यांची सकाळची सुरुवात चहाने होते. चहाचे विविध प्रकार आहेत. त्यात ग्रीन टी आला, येलो टी आला, ब्लॅक टी आला. आता सध्या ग्रीन टीला फार प्राधान्य मिळतं आहे, पण आपला नेहमीचा चहा चहाचा मसाला वापरून बनवल्यामुळे तो जास्त गुणकारी आणि फायदेशीर बनू शकतो. चहाचा मसाला कसा बनवायचा आणि त्याचे फायदे काय काय आहेत, त्याची योग्य पद्धत काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबतच मसाला टाकून चहासुद्धा बनवणार आहोत. नमस्कार, मी मानसी आणि let's cook with मानसीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला बघूया तयारी. चहाचा मसाला बनवण्याकरता मी इथे हिरवी वेलची घेतलेली आहे. ही हिरवी वेलची चमच्याच्या साहाय्याने चार चमचे इतकी भरते. वेलची वापरल्यामुळे पचनशक्ती सुधारते, तसेच ॲसिडिटीचा त्रासही कमी होतो. एक चमचा मी इथे लवंग घेतलेली आहे. लवंग अँटीऑक्सिडंट असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, तसेच गॅसचा त्रासही कमी करते. सोबतच मी इथे एक चमचा काळी मिरी घेतलेली आहे. पचनशक्ती सुधारते, तसेच बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंध करते. इथे चार चमचे मी सुंठ पावडर घेतलेली आहे. सुंठ वापरल्यामुळे सर्दी खोकल्याचा त्रास कमी होतो, तसेच भूक वाढण्यास व बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यास सुंठ मदत करते. अशी ही बारीक पूड जर तुम्हाला मिळाली नसेल तर तुम्ही अख्खी सुंठसुद्धा फोडून वापरू शकता. अपचन, मळमळ सुद्धा सुंठेमुळे थांबते, तसेच पित्ताचा त्रास कमी होतो. इथे मी दालचिनी घेतलेली आहे. दालचिनी चार इंच घेतलेली आहे. दालचिनी खोकला, कफ ह्याचा त्रास कमी करतो, तसेच वजन कमी करण्यास मदत करते. दीड जायफळ घेतलेला आहे. जायफळ रक्तशुद्धी करण्यासाठी आणि पोट दुखणे कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. हे सगळे मसाले मी भाजून घेणार आहे. त्याकरता दालचिनी अशी फोडून घेतलेली आहे, म्हणजे ही व्यवस्थित भाजता येईल. त्याच पद्धतीने जायफळसुद्धा मी फोडून घेतलेला आहे. तुम्ही अख्खी सुंठ घेतली तर तीसुद्धा अशाच प्रकारे भत्त्याने व्यवस्थित फोडून घ्या आणि मग भाजायला वापरा, म्हणजे ती नीट भाजता येईल. मी इथे सुंठ पावडर घेतली आहे म्हणून ती भाजणार नाही आहे, ते बाजूला ठेवली आहे आणि बाकीचे सगळे मसाले मी भाजून घेते. गॅसची फ्लेम मंद ठेवून हे सगळे मसाले दोन ते तीन मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचे. साधारण मस्त असा सुवास सुटला, तसेच हात लावून पाहिल्यानंतर चटका लागला इतपत हे मसाले भाजून घ्यायचे. ह्यापेक्षा जास्त हे मसाले भाजायचे नाही. आता हे मसाले ताटात काढून घेऊ, थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यातनं बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेताना ते व्यवस्थित धुवून पुसून घ्यायचं आहे, व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं आहे. जर ते ओलसर राहिलं तर मात्र आपले मसाले खराब होण्याची शक्यता असते. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मसाले मी इथे नीट थंड करून काढून घेतलेले आहेत. सोबतच सुंठ पावडरसुद्धा घालून घेते.
आता झाकण लावून ह्याची जाडसर भरड करून घेणार आहे. मसाले फार बारीक करायचे नाही, दरदरीत किंवा भरड करायची, कारण जेव्हा आपण चहा गाळतो तेव्हा बऱ्याच वेळा बारीक झालेली पावडर चहाच्या कपात गाळून येते. याकरता थोडी भरडसर अशी ही पावडर तयार करून घ्यायची. तीन ते चार महिने हा मसाला सहज टिकतो. मसाला साठवताना हवाबंद डबा घ्यायचा आणि तो व्यवस्थित धुवून पुसून कोरडा करून घ्यायचा आणि मग त्यात मसाला भरायचा, जेणेकरून हा मसाला तीन ते चार महिने सहज टिकला जाईल.
आता आपण चहाचा मसाला वापरून योग्य पद्धतीने चहा कसा बनवायचा ते बघूयात. इथे मी सव्वा कप पाणी घेतलेलं आहे, कारण आपण दोन कप चहा बनवतोय. सुरुवातीलाच पाण्यामध्ये चहा पावडर, साखर किंवा मसाला घालायचा नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित उकळी आल्यानंतर ह्यात एका कपाकरता एक चमचा अशाच प्रमाणात मी दोन चमचे चहा पावडर घालून घेतलेली आहे. उकळत्या पाण्यामध्ये जेव्हा आपण चहा पावडर घालतो त्यामुळे चहाचा रंग, स्वाद मस्त त्या पाण्यात उतरतो. पण आधीच जर तुम्ही चहा पावडर घातलीत तर मात्र ती जास्त शिजली जाते किंवा उकळली जाते आणि त्यामुळे चहामध्ये तिचा कडवटपणा उतरतो. तसेच असा चहा प्यायल्याने ॲसिडिटीचा त्रास होतो, म्हणून पाणी उकळल्यानंतर मग त्यात चहा पावडर घालायची आहे. साधारणपणे एक ते दीड मिनिटाची मध्यम आचेवरती आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. मग यात चार चमचे साखर घालायची आहे. एका कपाकरता दोन चमचे या प्रमाणात मी चार चमचे साखर घातलेले आहे. पुन्हा एक ते दीड मिनिटाची उकळी येऊ द्यायची, जेणेकरून साखर नीट विरघळली जाईल. लगेचच आपण ह्यात एक कप दूध घालून घेणार आहोत. एक कप दूध आणि एक कप पाणी अगदी योग्य प्रमाण आहे चहा करता. सुरुवातीला आपण सव्वा कप पाणी ठेवलं होतं, पण पाव कप पाणी हे आपण चहा सुरुवातीला जो उकळवून घेतला, पाणी उकळवून घेतलं तेव्हा ते आटलं, म्हणून एक कप पाणी आणि एक कप दूध ह्या प्रमाणात दोन कप चहा सहज बनतो. दूध घातल्यानंतर एक दोन मिनिटाची उकळी येऊ द्यायची आहे. आपल्याला हा चहा जास्त वेळ उकळायचा नाही आहे, कारण चहा नाही तर कडवट पण होईल आणि ॲसिडिटीचा त्राससुद्धा होईल. दूध घातल्यानंतर अगदी एक मिनिटभरानंतर याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस मंद केलेला आहे आणि मग यात मी chahacha masala घालून घेते. एका कपाकरता पाव चमचा ह्या प्रमाणात मी अर्धा चमचा मसाला घालून घेतलेला आहे, कारण आपण चहा दोन कप बनवतोय. मसाला सर्वात शेवटी घातल्यामुळे मसाल्यात स्वाद छान त्या चहामध्ये उतरतो, म्हणूनच सर्वात शेवटी मसाला घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर मस्त हा चहा मी गाळून घेते. एकत्र सगळा करून घेतलेला आहे चमच्याच्या साहाय्याने आणि आता गाळून घेते. गॅस बंद करून घेतलेला आहे. गरम गरम चहा गाळून झालेला आहे, तुम्ही बघू शकता काय मस्त चहा बनला. तर ह्या चहा मसाल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. माझ्या फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्रामवर मला नक्की फॉलो करा. अशाच नवनवीन रेसिपीकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.